आसाराम निंबा भामरे यांच्या दशक्रिया व गंधमुक्त निमित्तानं हरिभक्तपरायण कीर्तन केसरी कीर्ती महाराज चोपडा यांचे जाहीर कीर्तन. सिंदखेड तालुका प्रतिनिधी प्रभाकर अडगाळे. सिंदखेडा तालुक्यातील मालपूर इथं राजमाता अहिल्यादेवी होळकर चौकात आज कीर्ती महाराज चोपडाकर यांचं उत्कृष्ट असे चार चरणाचा अभंग सादर करण्यात आला. या कीर्तनाची सेवा मुलगी कोकिळाबाई भगवान अहिरे मारवडकर यांच्याकडून होती. भामरे परिवारात अप्पासो गेल्याचं फार मोठे दुःख झाले. आप्पासाहेब गोरगरिबांचे आश्रयदाता होते. धनगर पंच मंडळींचे ज्येष्ठ श्रेष्ठ मार्गदर्शक होते. ते उत्कृष्ट समाजसेवक, संघटक, नेता होते. श्री नारायण निंबा भामरे यांचे ज्येष्ठ बंधू होते, तर प्रगतशील शेतकरी भटू भामरे व आदर्श शिक्षक नंदलाल भामरे यांचे वडील होते, तर पत्रकार प्रभाकर धनगर यांचे मामा होते.
वही बस सार है. महाराज देवाला विचारलं, भगवंता तुम्हाला काय प्रिय? भगवंत सांगतात मी कसा आहे, ना निराकार हूँ ना साकार हूँ, भक्त की भावना से कदाकार हूँ. जसा भक्ताचा भाव आहे तसा मी त्याला दिसत असतो. म्हणजे जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात तोच भाव मी संतांच्या चरणी ठेवला आणि मग मला माझ्या हृदयातला देव सापडला. तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. बोलत चला ताई हो, सापडला हा शब्द समोर कधी येतो? बोला मालपूरकर, सापडला हा शब्द समोर कधी येतो? जेव्हा एखादी गोष्ट हरवली. दरबार हजारो देखे हैं पर ऐसा कोई दरबार नहीं, दरबार हजारो देखे हैं. महाराज देव नाही अशी जागाच नाही, प्रत्येकाच्या हृदयामध्ये देव.
तोया भावाचा पडला, तोया भावाचा पडला. संत दर्शनी हाला, संत दर्शनी हाला. पद्मनाभ जोडला, पद्मनाभ जोडला.